सध्याच्या काळामध्ये लोकांमध्ये माणुसकी राहिलेली नाही असं सहज बोलता बोलता बोललं जातं परंतु आजच्या जमान्यातही काही लोकांमध्ये हा प्रामाणिकपणा टिकून आहे याचा प्रत्यय देवळाली प्रवरा येथील शेतकरी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या कृतीतून दिसून आलाय स्वतःच्या बँक खात्यात नजर चुकीने दोन लाख तीन हजार आठशे सतरा रुपये असलेल्या रकमेच्या पैशांचा मोह न ठेवता भारतीय जीवन बिबा, बिमा बिमा निगम एल आय सी श्रीरामपूर कार्यालयात परत देऊन देवळाली प्रवरा येथील मुकुंद उर्फ राजू बापूसाहेब चव्हाण यांनी त्यांच्या कृतीतून प्रामाणिकपणा दाखवून दिलाय या कृतीचं सध्या समाज माध्यमातून कौतुक करण्यात येत आहे देवळाली प्रवरा येथील रहिवासी व तहराबाद येथील श्री संत कवी महिपती महाराज पायी दिंडी सोहळ्याचे चोपदार आणि देवळाली प्रवरा सोसायटीचे सेवानिवृत्त अकाउंटंट मुकुंद उर्फ राजू बापूसाहेब चव्हाण यांच्या स्टेट बँक खात्यात भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या कर्मचाऱ्याकडून नजर चुकीनं अशोक भूत या विमाधारकाची रक्कम चव्हाण यांच्या खात्यात ट्रान्स्फर झाली होती चव्हाण हे स्टेट बँकेच्या खात्याचा जादा वापर करत नसल्यानं या खात्यात मोठी रक्कम जमा झाल्याची माहिती नव्हती दोन दिवसापूर्वी चव्हाण हे स्टेट बँकेत गेले असता खात्यातील शिल्लक रकमेची माहिती घेतली असता माझ्या खात्यात एवढी रक्कम नव्हती माझ्या खात्यात एवढी मोठी रक्कम कुठून आली असं बँक अधिकाऱ्यांना विचारले सदर रक्कम कुणी जमा केली याची विचारणा केली असता भारतीय जीवन बीमा निगम एल आय सीकडून जमा करण्यात आल्याचं समजलं विमा कंपनीकडून तर मला काहीही येणं नसताना मोठी रक्कम कशी जमा झाली याची माहिती घेण्यासाठी श्रीरामपूर येथील भारतीय जीवन बिगा निगम एल आय सीचं कार्यालय गाठलं विमा महामंडळाच्या कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार चव्हाण यांचा खाते क्रमांक अशोक भोत यांच्या विमा पॉलिसीला जोडला गेला असल्यानं अशोक भोत यांची रक्कम चव्हाण यांच्या खात्यात वर्ग झाली असल्याचा खुलासा झाल्यानंतर प्रामाणिकपणे सदर रक्कम चव्हाण यांनी परत देण्याचं ठरवलं शिवजयंतीच्या मुहूर्तावर दोन लाख तीन हजार आठशे सतरा रुपये धनादेश भारतीय जीवन विमा निगमचे राहुरीचे उपशाखाधिकारी शिवराज जाधव सहाय्यक प्रशासकीय अधिकारी राजेंद्र मुसमाडे यांच्या ताब्यात देण्यात आला प्रामाणिकपणे मुळे विमा धारकास त्यांची रक्कम परत मिळाली आहे यावरून आजही मानुसकी टिकून आहे यावी नामदेव चव्हाण माजी नगरसेवक अजित चव्हाण अभय चव्हाण अनिल पठारे बाबा सरोदे आदी उपस्थित होते भारतीय जीवन विमा निगम एल आय सीच्या प्रभारी अधिकारी प्रज्ञा कुलकर्णी यांनी सध्याच्या काळात प्रामाणिकपणा शोधून सापडत नाही असं बोलले जाते एखादी मोठी रक्कम हाती लागल्यावर ती संबंधितांना परत लागल्यावरती समन दुर्मिळच पण आजही माणूस की प्रामाणिकपणा जिवंत असल्याची प्रचिती राजेंद्र चव्हाण यांच्या कृत्यातून दिली आहे त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल प्रज्ञा कुलकर्णी यांनी चव्हाण यांचे आभार मानले स्टेट बँकेच्या खात्यामध्ये दोन लाख तीन हजार आठशे आठशे सतरा रुपये नजर चुकीने माझ्या खात्यामध्ये जमा झाले होते सदरची रक्कम साधारणतः एक ते दीड महिन्यापूर्वी माझ्या अकाऊंटला जमा झाली माझ्या लक्षात आल्यानंतर ती, लक्षा ती रकमेचा मी कुठलाही व्यवहार केलेला नाही तशीच माझ्या खात्यामध्ये ती जमा ठेवली आणि नंतर चौकशी करता गेलो असता त्यांनी सांगितलं एल आय सीचे माझी कुठल्याही प्रकारची पॉलिसी नव्हती मग एल आय सी ऑफिसमध्ये फोन केल्यानंतर त्यांचे साहेब लोक या ठिकाणी आले त्यांनी मला पत्र देऊन सांगितले का सदरची रक्कम ही चुकून आलेली आहे ती रक्कम मी त्यांना या ठिकाणी आज शिवजयंतीच्या दिवशीचा चेक देऊन ही सगळीची सगळी रक्कम त्यांना परत केलेली आहे बस एवढेच कारण परमार्थामध्ये आपण काम करतो जे आपलं तुकाराम महाराज म्हणले होते सोने रुपे आम्हा आम मृत्यूके समान त्या पद्धतीने जी आपली नाही ती आपण तशीच त्यांना परत करत आहोत एवढंच परमार्थमधून शिकलो चंद्रशेखर पाटलाच्या शि शिस्तीमध्ये वाढलेले आम्ही माणसं आहोत या ठिकाणी आम्ही त्यांना ती रक्कम एल आय सी ऑफिसला परत करत आहोत धन्यवाद नमस्कार मी शिवराज जाधव अधिकारी राहुरी ब्रांच श्रीरामपूर शाखा श्रीयुत मुकुंद अन्ना चव्हाण यांच्याकडे दीड महिन्यापूर्वी एल आय सीच्या पॉलिसीची मॅच्युरिटी जी आहे ती चुकून त्यांच्या अकाऊंटला वर्ग करण्यात आली होती परंतु जेव्हा त्यांच्याशी संप त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी बोलणं झालं त्यांनी विनाविलंब त्वरित सांगितलं की मी माझा चेक तुम्हाला देतो आणि त्यांनी उद्याचा शिवजयंतीच्या चे मुहूर्तावरचा चेक दिलेला आहे आम्ही त्यांचे अत्यंत धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद नंबर ज्यावेळेस आपण पॉलिसीची रक्कम जमा करतो त्यावेळेस अकाउंट नंबरमध्ये फीड करताना काही चूक झाली होती आणि ही दोन हजार चौदा पंधराची गोष्ट आहे म्हणजे त्या वेळेस झालेली चूक होती